मेसेज येईना का, कोण करना का, काय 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 काय? OCCवर येऊन जाणार आहे ना, कमेंट करा. कान गच्च होत्यात. काय ग बाई ओढणी ही.
चला, कमेंट करा. एकही कमेंट मला दिसत नाही आहे का? आलेलेच नाही आहे का? दिसत नाही आहे का? नेटवर्क प्रॉब्लेम आहे का? कशाचा प्रॉब्लेम आहे? काय काय काय? चला, लास्टचे 15 सेकंद राहिलेत. नमस्ते नमस्ते. कौन है ये? चंदू भाई जी, नमस्ते. कहाँ से हो आप? हम तो बढ़िया है जी, आप कहाँ से हो? हम महाराष्ट्र से हैं जी, महाराष्ट्र कोल्हापुर. आप कहाँ से हो? फिर महाराष्ट्र गुजरात. अच्छा, welcome है आपका हमारे लाइव पर. शाम मस्तानी मदहोशी कोई खींची तेरी ओर जाए. शाम हम मस्त हच. हच हच का मतलब क्या होता है जी? भैया जी, हच मतलब क्या होता है, बताओ जी. कोई डोर खींची. बाल मस्त है. Thank you ji, thank you so much. अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो हमारे वीडियो देख लीजिए. अगर आपको पसंद आए तो हमारे चैनल को सब्सक्राइब कीजिए, थोड़ा सा सपोर्ट हमें भी कीजिए. आखिरकार हम भी आपके पड़ोसी हैं ना, महाराष्ट्र गुजरात. नहीं नहीं, वैसे नहीं जगा सकते हम.
कोई डोर कोई खींचे तेरी ओर जाए. जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना. जिंदगी. क्यों भैया जी? काय माहिती बाय राणीत आहे. आता कोणच येईना म्हणलं, मी आपलं बसले गप्पा मारत. काय करू सांग? कोणच येईना म्हणल्यानंतर मी त्याच्या संगच गप्पा मारत बसले. <laughs> काय करू? जेवलीस काय तू? मी आता बंद करणार आहे, 2 मिनिटात बंद करणार आहे मी. म्हणलं कोणी आलं तर आलं, नाही तर गपगार बसायचं. मला आल्या झोप. हम्म. अगं, त्याला गुजराती, त्या गुजरातमध्ये बोल. आता त्या कल्पना ताईला इथं आणून बसवायला पाहिजे. कल्पना ताई, गुजरातमध्ये सांगा त्याला म्हणून. हा आकाश, जय भीम, जय शिवराय. राणीताई तुम्हाला. जय भीम, जय शिवराय आकाश. जेवण झालं का राणीताई, आकाश दादा? राणीताई कडून आकाश दादा नमस्कार. Thank you, thank you. Like done, like done. नाही, मी काय 2 मिनिटात, 10 मिनिटासाठी फक्त आले. बंद करणार लाईव्ह लगेच. आपली सगळी मंडळी येतील म्हणून मी आले, आपलं थोडंसं चार गप्पा गप्पा गोष्टी कराव्यात म्हणून. पण मंडळी सगळीच गायब आहेत. ओके आकाश. हेमंत दादा नमस्कार. तनुजाताई नमस्कार. Thank you so much. जेवलीस का हेमंत दादा? जेवला का हो? तनुजाताई नमस्कार आकाशकडून.
हो हो, जेवले जेवले, मी जेवले हेमंत दादा. प्रकाश दादा हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. सर्वांचं जेवण वगैरे झालं का? जेवण झालं का राणीताई, तनुजाताई? तनुजाताई म्हणते गरीबाचे माणूस नमस्कार. जेवण करायचे आहे आता. हो का, वेळ केलात की हेमंत दादा? कधी किती वाजता जेवतात मग? आम्ही तर जेवतो बघा 8, 8:30, 9च्या आतच काय असेल ते. 9 नंतर लय वेळ होतो. या जगात कोणी कोणाचं नसतं. चुकून काही चुकीचं बोललो असेल तर सॉरी ताई. कोण आता हे नवीन आणि पण कोण आहे तुम्ही, मला नाव तरी सांगा. हा अमोल दादा नमस्कार. जेवलात काय? हंबीरराव दादा नमस्कार हो. Thank you so much. असा सपोर्ट राहू दे. लाईक करत जावा, कमेंट करत जावा. जे व्हिडिओ आवडतात ते तुमचे रिलेटिव्ज, फ्रेंड्स, तुमच्या जवळचे ज्या व्यक्ती आहेत त्यांना नक्कीच शेअर करा बरं का. तनुजाताई म्हणतात जेवायचे आहे दादा. का हो तनुजाताई, वेळ केलात की? अमोल दादा मी आजारी पडले. काय करू, मी आजारीच पडले ना. थोडंसं आजारी पण आहे जरा, इंजेक्शन वगैरे चालू आहेत, औषध गोळ्या चालू आहेत, त्यामुळे व्हिडिओ पण नाही आहेत, लाईव्ह पण नाही आहे. मग आता जरासा म्हणलं आता जरा आवरले, म्हणलं एक अर्धा तास तरी लाईव्ह घेऊ, एक 10-15 मिनटं तरी आपले मेंबर्स आले म्हणजे बोलायला बरं वाटतं ना म्हणून. हो काय म्हणतात दादा, 10 वाजता असते जेवण? अरे बापरे, मग झोपताय किती वाजता? नाही नाही हेमंत दादा, थोडीशी आजार आहे, झोप तर काय आलेलीच आहे सोडा, त्या गोळ्या औषध आहेत त्यामुळे झोप तर येतेच, पण जरासं गुंगी पण आहे. जरा चक्कर वगैरे कंटिन्यू या लागले. गजानन दादा मी कोल्हापूरचे, कोल्हापूरमधून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? जे चॅनेलचं नाव आहे तेच माझं नाव आहे बरं का. आपलं कोणच नाही. जेवण झाले का? हो हे झाले की. ऋषिकेश दादा नमस्कार. विनायक दादा हाय नमस्कार. Like done, thank you so much. ज्यांनी कोणी लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. Thank you Rishikesh दादा, thank you so much. जेवण वगैरे झालं का? हां महेश दादा, झालं आमचं जेवण. तुमचं झालं का?
या जगात कोणीच कोणाचं नसतं. नाव सांगा तुमचं. गजानन दादा नांदेडचे. ओके, मी कोल्हापूरचे बरं का गजानन दादा. हो का ऋषिकेश दादा, आमचं पण जेवण झाले बरं का हो. सीसीवरचे मंडळी चॅनलवर नवीन असाल तर माझी व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ असतात. जर तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. जे व्हिडिओ आवडतात ते व्हिडिओ शेअर करत जावा. हा, तब्येत बरी नाही आहे माझी, तब्येत बरी नाही आहे, त्यामुळं 2 दिवस झाले म्हणजे आपली लाईव्ह पण नाही आहे आणि व्हिडिओ पण अपलोड केलेले नाहीत. मगाशी मी व्हिडिओ अपलोड केलेत, तर समजून घ्या सगळ्यांनी. सगळ्यांचं जेवण वगैरे झालं का बोला. Thank you Hemant दादा, 7 नंबर लाईक डन केलं, thank you so much. Satyajit दादा नमस्कार. हो नमस्कार, खूप दिवसातून आलात, कुठे आत्ता पत्ता कुठे होता तुमचा, लापत्ता झालता काय? जेवण वगैरे झालं का नाही? हो हो नक्कीच. कोण आहात काय माहिती, नाव सांगत नाही तुम्ही. व्हिडिओ बघतो आम्ही मॅडम. हो का ऋषिकेश दादा, बर, कुठून आहात तुम्ही? अगं बाई गजानन दादा, मग आणि कसं बोलावं आमचं कोल्हापूरच आहे आम्ही. आम्ही कशाला खोटं बोलू. माझे व्हिडिओ बघा, समजेल तुम्हाला. नाही नाही, कोणाचं का <laughs> कसलं काही टेन्शन नाही आहे मला, मी आजारी आहे फक्त. अरे दादा जय भीम, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हमध्ये. शमशान का हिसाब किताब एकदम नेक और अमीर हो या गरीब, सबका बिस्तर एक है. बरोबर अमोल दादा, खूप छान बोललात. आजारी आहे सत्यजित दादा, मी थोडीशी आजारी आहे, या कोंबडी घेऊन बघायला. <laughs> सत्यजित दादा म्हणतात आरिफ दादा जय भीम. अमोल दादा म्हणतात ताई साहेब मला पण सब करा हो. अमोल दादा तुमचे चॅनेल आहे, व्हिडिओ असतात, मला माहित नव्हतं बरं का. हा नक्की नक्की अमोल दादा नक्की. आरिफ दादा हो हो झालं माझं जेवण, तुमचं झालं का आरिफ दादा? हा जेवण केलं की मी. हो का ऋषिकेश दादा, जपानवरून बघता वे? बर, आम्ही तर चंद्रावरून बघतोय मग. आरिफ दादा म्हणतात सत्यजित दादा नमस्कार हो, जय भीम. ओम श्री स्वामी समर्थ. आपले कोणच नाही दादा. सत्यजित दादा म्हणतात कोंबडी घेऊन बघायला येऊ का ताई? हा हा, कोंबडी घेऊन बघायला या, तेव्हा तर मुहूर्त लागेल खायला आपल्याला. सुरुवात करत आहे. हो का अमोल दादा, कधीपासून सुरुवात करताय? आमच्याकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा नवीन वाटचालीसाठी, ऑल the best बरं का. नक्कीच सब करू आम्ही तुम्हाला, आम्हाला कमेंट फक्त करा, सब करूया.
चला पटापटा कमेंट करा. आरिफ दादा आलात का ओझतवरून? होय होय आरिफ दादा, दाखवले हो, दाखवले, चांगलं दवाखाना दाखवले बघा, ट्रीटमेंट चालूच आहे. आपले कोणच नाही तुम्हाला. Thanks my sweet sister. हो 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 आरिफ दादा. बरं चला, अजून एक 5 मिनटं बघते, अजून मंडळी यायच्यात. मंडळी म्हणत असतील लाईव्ह का नाही ताईची काय माहिती. जे कायम आपल्या लाईव्हला असतात ना, ती सवय लागून गेलेली असते ना हो, की बाबा लाईव्ह का नाही आहे, लाईव्ह का नाही आहे असं वाटत असतं त्यांच्यासाठी. आणि मी एक 10 मिनटं घ्यायची म्हणून घेतलेला आहे. 10 मिनटं म्हणत म्हणत 15 मिनटं झाले आता. हो का, मग तिकडंच आहेस अजून? बरं बरं, काळजी घ्या, व्यवस्थित राहावा. त्या म्हणजे एकतर दुष्काळी भाग येतो. हो हो हो. आरिफ दादा, तब्येतीची काळजी घेऊन व्यवस्थित राहावा. दुष्काळी भाग येतो त्या साईडला, आपले एवढं कोण जास्त नसतात पण, आणि जरा एरिया वेगळा वाटतो ना तो. हो हो हो, आपले कोणच नाही दादा. हो. अहो अरे तर काय झाले ते थोडंसं HB आणि कॅल्शियम पण एकदम कमी झाले ना, त्यामुळे विकनेस पण एवढा अंगात आहे ना. जरा जास्त काम वगैरे केलं तर असं चक्कर वगैरे जास्त यायला लागले. आणि थोडे दिवस, एक 4 दिवस गेले ना, 4 दिवसानं 5 दिवसांनी लगेच ताप यायला लागलाय, असं राहून राहून ताप यायला लागलाय. बाटलीमध्ये रॉकेल होता अशी कमेंट. बर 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 अमोल दादा, छान कमेंट केले. <laughs> बर बघते बघते, लाईव्ह संपल्यानंतर बघते मी. या माझा भाऊ आहात, माझे सगळेच भाऊ आहेत हो. नाव सांगा की तुम्ही. माझे सगळे भाऊच आहेत, लाईव्हला आहेत ते सगळे माझे भाऊच येतात, भाऊ सपोर्ट करतात. अरे मी पण रे <laughs> लेट झालो आणि लगेच जाणार पण. हो अवधू दादा, मी पण जाणार आहे, नको टेन्शन घेऊ. जेवलास का तू, बरं आहेस का? हा अरे दादा, नाही नाही, टेन्शन कशाच घेऊ. दत्ता दादा नमस्कार. दत्ता दादा कुठं आले? दत्ता दादा आलेच नाहीत. दत्ता दादा, कल्लू दादा, भीमराव दादा. वेळोवेळी खूप मदत केली त्याबद्दल धन्यवाद. Thank you दाद्या, thank you so much. Avadhoot दादा म्हणतो अरे भाऊ नमस्कार.
होय काय? सकाळीच ॲटोपे, हां, ॲटोपे तुझं मेंबरशिप ॲटोपे आहे ना? हां. दत्ता दादा जेवण झालं का? कुठे आहे दत्ता दादा? ऋषिकेश दादा म्हणजे दत्ता दादा आहेत काय? मयूर दादा नमस्कार. आपले कोणीच नाही ते मयूर दादा आहेत काय? हाय बघ दादा, तब्येत बरी आहे बघ. आता औषधच पेला ते. ते गुंगीच गुंगी, झोपच झोप आहे डोळ्यात, नुसती झोप आहे, दुसरं काहीच नाही. हा, माझं पण जेवण वगैरे झाले. या जगात कोणी कोणाचं नसते. चला बाय बाय. तर काय करायचं? Bye bye. होय होय होय. आहे बघ, आरामच चालू आहे दाद्या. दत्ता दादा तुम्ही आहे, हे तुमची आयडिया ही? हो का? बर बर दादा, बराबर. हा का? आणि तुम्ही कोण? मयूर दादा. बाई, काय ह्या माझ्या भावासनी करावं? कुठनं कुठनं आयडिया हुडकून काढत्या त्या काय माहिती. आयडीवर आयडी, आयडीवर आयडी. दत्ता दादा काय हो? होय, गोळ्या खाल्ल्यात बघ, गोळ्या खाल्ल्यात म्हणून तरी. दत्ता दादा, मयूर दादा, तुम्ही दोघं आहे वे. मी म्हणलं कोण आहे काय माहिती, मला काय कळना एकतर. हा, होय होय दादा, आता झोपणारच आहे. बस चला, मी लाईव्ह बंद करतो. गुड नाईट सगळ्यांना. जमलंच तर सकाळी लाईव्ह घेईन. सकाळची लाईव्ह असणार आहे आपली उद्या. ओके, चला गुड नाईट. गुड नाईट म्हणा दत्ता दादा, मयूर दादा, आरिफ दादा. अमोल दादा गायब झालेले आहेत. ऋषिकेश दादा म्हणजे कोण आहेत आता? होय होय मयूर दादा, घेतल्या बघा, गोळ्या घेतल्या. गोळ्या घेऊनच.
ओके, चला गुड नाईट. गुड नाईट Datta दादा, मयूर दादा. हातनूरकर झिंग झिंग झिंगाट. हां हातनूरकर, आम्ही नाही आलो हातनूरला. तब्येत आमची बिघडली, आम्ही नाही येणार हातनूरला आता. तुम्ही आलात काय जितू दादा? होय होय, चला good night, good night. Shri Swami Samarth Mayur दादा. आपले कोणच नाही म्हणायचं नाही मयूर दादा, आम्ही आहोत तुमच्यासोबत. हे काय आयडी बनवल्या काय माहिती. आणि कोण हे काय दत्ता दादाने काय लिहिलंय का? दत्ता दादाची आयडी कोण काय? या जगात कोणी कोणाचं नसतं. होय काय दत्ता दादा, कोणी कोणाचं नसतंय काय? असं माझ्या बाबतीत तर बोलू नका बरं का. Thank you Mayur दादा. फक्त जरा तब्येत जरा बिघडायला लागले ना, त्यामुळे जास्त मला लक्ष देता येत नाही आहे लाईव्हला. तरी पण जेव्हा होईल तेव्हा मी तुम्हाला म्हणजे तुमच्या संग बोलण्यासाठी फक्त लाईव्ह येते, एवढं लक्षात ठेवा बरं का. जेव्हा मला टाईम भेटेल, जेव्हा मला वेळ असेल ना, जेव्हा मला असं वाटेल की हा बाबा मला आज जरा बरं वाटाले, तेव्हा मी लाईव्ह येते तुमच्यासोबत बोलायला. तर कोणीसुद्धा राग मानू नका किंवा असं समजू नका की मोनाताई आपल्याला विसरल्या किंवा बोलत नाही. तर मी कायम तुमच्यासोबत होते, कायम तुमच्या सपोर्ट म्हणून पुढे जात आहे आणि तुमच्या सपोर्टची मला कायम गरज राहणार आहे. तर असा सपोर्ट, असंच आपलं प्रेम, आपलं भाऊ बहिणीचं नातं हे आपलं कायमस्वरूपी असंच राहू दे बरं का, सगळ्यांसाठी आहे हे. आणि आता मी झोपते जरा, गोळ्या वगैरे खाल्ल्यात. ओके, चला गुड नाईट.